नमस्कार मैत्रिणींनो, रंजना किचनमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज मी बनवणार आहे शिळ्या भातापासून रेसिपी. शिळा भात असा वाडगाभर राहिला होता आणि आता त्याच्यापासून आपल्याला छान साऊथ इंडियन डिश अशी बनवायची आहे. आपल्याला हॉटेलमध्ये गेलं का आपण मागितलं का साऊथ इंडियन डिश ही का ते लोक इतकं अप्रतिम सजवून देतात का आपल्याला वाटतं का खूप भारी पदार्थ आहे, पण आपण घरी बनवला तर त्याच्यापेक्षाही छान होतो. आता मी छान एक भांडं ठेवलेलं आहे गॅसवरती, त्याच्यात मोहरी आणि जिरं. आपल्याला मोहरीचं प्रमाण जास्त घालायचं आहे, ह्या डिशमध्ये मोहरीचं प्रमाण जास्त असतं, त्याच्यामुळे ही अप्रतिम असं लागतं. मोहरी, जिरं आणि शेंगदाणे आणि हे आहे मेन इन त्याच्यामध्ये उडदाची डाळ आणि थोडासा हिरवा वाटाणा घेतलेला आहे. ही आहे आपली सुकी मिरची, ही पण आपली तडक्यावाली मिरची आहे, हिरवी एक मिरची घातली तोडून. हे सग हिंग घातलं आहे आपल्याला छान आणि हे सगळं आपल्याला परतून घ्यायचं आहे व्यवस्थित. आपला वाटाणा हा तडतडतो आणि फुटतो, तो इकडे तिकडे उडू नाही म्हणून आपल्याला छान झाकण घेऊन वाफून घ्यायचं आहे. आणि उडदाची डाळ पण छान तेलामध्ये शिजणार असं आपल्याला तडका करून घ्यायचा आहे. इतकी भन्नाट रेसिपी होते, तुम्ही हॉटेलमध्ये जाऊन ही रेसिपी खाण्यापेक्षा घरच्या घरी भारीच ही रेसिपी होणार आहे. आपल्याला बनवायचे साऊथ इंडियन रेसिपी. आता कढीपत्ताही भरपूर असतो ह्या रेसिपीमध्ये. साऊथ इंडियन लोकं कढीपत्ता आणि उडदाचे डाळ ह्याचं प्रमाण जास्त प्रमाणात असतं त्यांच्या पदार्थामध्ये. असं सगळं मिक्स करून घ्यायचं आहे हलवून आपल्याला व्यवस्थित. आणि शिळ्या भातापासून इतका भन्नाट रेसिपी होणार आहे ते तुम्हाला कळणारही नाही का हा शिळा भात आहे आपण खातानी. आता खोबरं, ओलं खोबरं किसून घेतले ते सुद्धा घालून घेतले त्याच्यामध्ये. आता आपल्याला घालायचं आहे हळद घालायचे कलर येण्यासाठी थोडं, आणि ही आहे काश्मीरी लाल तिखट, त्याच्यामुळे छान भाताला कलर येतो आणि मस्त असा भात कलरबाज दिसतो. अशा सगळ्या रेसिपी करायच्या आहेत आपल्याला. आता मी हे घेतलेलं आहे कोथिंबीर घातली थोडी आणि पुदिन्याचे पाने तोडून घातलेत. पुदिन्याच्या पाण्याचा पण छान सुगंध येतो त्याच्यामध्ये. सगळं परतून घेतले व्यवस्थित. आता आपल्याला घालून घ्यायचा आहे भात. भात आहे तो सगळा फोडून घ्यायचा आहे व्यवस्थित आणि मग आपल्याला त्याच्यामध्ये परतून घ्यायचा आहे. व्यवस्थित फोडून घेतल्यानंतर मोकळा होतो भात आणि छान परतला जातो आणि आपले मसाले सगळे त्याला लागले जातील. मैत्रिणींनो, तुम्हाला पहा माझ्या रेसिपी आवडत असल्या तर नक्की पाहत जा आणि मला कमेंटमध्ये जरूर कळवत जा का माझ्या तुम्हाला रेसिपी कशा वाटतात आणि काही असलं तर नक्की कमेंटमध्ये कळवत जा. असं सगळं आपल्याला छान हलवून घ्यायचं आहे भात, म्हणजे त्याच्यामध्ये आपण टाकलेले पदार्थ चांगले घोळले जातील. आता एक मेन गोष्ट आहे ती आहे आपली चवीनुसार मीठ घालायचं आहे. तुमच्या भातात जर मीठ घालत असला तर थोडंसं घालायचं आहे मीठ, नाहीतर चवीनुसार घालायचं आहे आपल्याला. आता मीठही छान हलवून घेतल्यानंतर साऊथ इंडियन लोकं ह्या रेसिपीमध्ये छान असा एक मोठा लिंबू घेतात आणि तो लिंबू कापून आपल्याला घ्यायचा आहे. त्यापूर्वी थोडंसं झाकण ठेवून आपले मसाले छान त्याच्यात घोळले जातील आणि त्याचा सगळा अर्क त्याच्यात उतरणार. आता लिंबू पहा कापून ठेवलेलं मी, ते अख्खं लिंबू घालायचं आहे त्याच्यामध्ये आपल्याला बिया काढून. आपल्याला बनवायचा आहे लेमन राईस. साऊथ इंडियन लोकं असा ले लेमन राईस बनवतात आणि छान हॉटेलमध्ये विकला जातो तो. कारण हॉटेलमध्ये आपण म्हणतो लेमन राईस द्या, आपल्याला काय भारी वाटतं का लेमन राईस काय असेल वेगळं काहीतरी, पण असंच आहे ते, वेगळं काही नाही. उलट आपल्या घरामध्ये शिळ्या भातापासून इतका अप्रतिम होतो तो, मोकळा सटसटीत. आणि नक्की करून पहा असा लेमन राईस, तुम्हाला नक्की आवडेल शिळा भाताचा किंवा असा उरलेल्या भाताचा. आता आपला झालेला आहे आणि कोथिंबीर वरून छान भुरभुरायची आहे आणि आपल्याला शेंगदाणेही घालायचे आहे त्याच्यामध्ये मैत्रिणींनो. खोबरंही थोडं घालून घेतलेलं आहे ओलं. परत थोडं हलवून घ्यायचं आहे आणि आपण वाढून घेऊ.
पहा, झाला का नाही आपला लेमन राईस तयार? भारी असा साऊथ इंडियन डिश नक्की करून पहा आणि रंजना करण किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका मैत्रिणो. आणि असा वापर करून घ्या तुमच्या उरलेल्या भाताचा, कोणाला वाटणारही नाही पहा का हा उरलेल्या भातापासून छान लेमन राईस बनवलेला आहे. लेमन राईस खाताना इतका अप्रतिम लागतो, त्याचा आंबटपणा आपल्या जिभ्यावर छान रेंगाळतो. झालेला आहे आता, वाढूनही छान दिस दिसतोय पहा मस्त, आणि गार्निशही छान केलेलं आहे. करून पहा आणि मला कमेंटमध्ये कळवा तुम्हाला कसा वाटला लेमन राईस. भारी तर दिसतोच आहे, पण खायलाही तेवढा छान लागणार आहे. बाय मैत्रिणींनो, आता भेटूया वेगळ्या रेसिपीमध्ये दुसऱ्या दिवशी. आणि नक्की पाहत जा माझ्या रेसिपी. तुम्हाला आवडत असल्या तर कमेंट करा, शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब.